सुपरफास्ट आढावा सविस्तर स्वरूपात घेऊया. विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी आज केंद्रीय निवडणूक आयोगावर पुन्हा आरोपांची तोफ डागली आहे. मतदार याद्यांमधून जाणीवपूर्वक हजारो मतदारांची नावं वगळली गेल्याचं राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत म्हटलं. यासाठी त्यांनी पुरावेही सादर केले. एकाच नंबरवरून अनेक डिलिशनचे अर्ज भरले गेले आहेत, मात्र जे नंबर यासाठी वापरले त्यांच्या मालकांना याचा पत्ताच नव्हता असा आरोपही राहुल गांधी यांनी केला आहे.
टारगेटेड डिलीशंस हो रहे हैं. कांग्रेस पार्टी पर आनंद में अटैक किया. टॉप टेन बूथ्स जहां सबसे ज्यादा कांग्रेस की स्ट्रेंथ थी वहां टारगेट किया. और दो हज़ार अठारह में पिछले इलेक्शन में दस में से आठ बूथ कांग्रेस पार्टी जीती और इन आठ में से इन्होंने छह हज़ार लोग उड़ाने की कोशिश की. ये कोई इंसिडेंस नहीं था, ये प्लान था और ये सेंट्रलाइज तरीके से किया जा रहा है. तो सवाल उठता है, ये है कौन जो सेंट्रलाइज तरीके से कॉल सेंटर के प्रयोग से, सॉफ्टवेयर से अलग अलग प्रदेशों में वोट डिलीट कर रहे हैं, ऐड कर रहे हैं. इलेक्शन कमीशन जानता है, ज्ञानेश कुमार जी जानते हैं.
तर निवडणूक आयोगाने राहुल गांधींना मुद्देसूद उत्तर दिलं. मतदारांना पूर्वकल्पना दिल्याशिवाय नाव हटवलं जाऊ शकत नाही. नावं हटवण्यापूर्वी संबंधित मतदाराला म्हणणं मांडण्याची संधी देतो. त्यामुळे राहुल गांधींनी केलेले आरोप निराधार आणि अयोग्य आहेत अशी सूत्रांनी एबीपी नेटवर्कला माहिती दिली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमारांना कर्नाटकचे सीआयडी पुरावे मागतायत. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगाने आठ दिवसात destination I P address, O T P trail द्यावे अशी मागणी राहुल गांधींनी केली. आठ दिवसात माहिती दिली नाही तर केंद्रीय निवडणूक आयोग मतचोरांना पाठीशी घालतंय असं देशातले युवा समजतील असंही राहुल गांधी म्हणतायत.
ज्ञानेश कुमार जी, आप अपना काम कीजिए, आपने ओथ लिया है, आप हिंदुस्तान के चीफ इलेक्शन कमिश्नर हैं. आपसे कर्नाटक की सी I D सबूत मांग रही है. आप कर्नाटक की सी I D को यह सबूत एक सप्ताह के अंदर दे दीजिए, नहीं तो पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन, हम हिंदुस्तान के संविधान की हत्या में शामिल हो, हिंदुस्तान के संविधान की रक्षा नहीं कर रहे हो और वोट चोरों की आप मदद कर रहे हो.
निवडणूक आयोगाने राहुल गांधींना मुद्देसूद उत्तर दिलंय. मतदारांना पूर्वकल्पना दिल्याशिवाय नाव हटवलं जाऊ शकत नाही. नाव हटवण्यापूर्वी संबंधित मतदाराला म्हणणं मांडण्याची संधी देतो. त्यामुळे राहुल गांधींनी केलेले आरोप निराधार आणि अयोग्य असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगाने स्पष्ट केल्याची माहिती आहे. तर राहुल गांधींनी मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार लोकशाहीच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालतात असा गंभीर आरोप केला. त्यावर मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमारांवरील आरोप निराधार आणि अयोग्य असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगाने म्हटलं.
राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा मतचोरीवरून आरोप केलेत. कर्नाटकातल्या आळंदमध्ये सहा हजार अठरा तर मतदार महाराष्ट्रातल्या राजुरा मतदारसंघात सहा हजार आठशे मतदार हटवलेत असा राहुल गांधींनी दावा केला.
अलंद में छह हजार अठारह वोटर्स डिलीट हुए, उसमें से इनके रिश्तेदार थे। उन्होंने पता लगाया कि मेरे रिश्तेदार को डिलीट किसने किया। पता लगा कि पड़ोसी ने रिश्तेदार को डिलीट किया। बी एल ओ ने जाके पड़ोसी से पूछा कि भाई आपने मेरे रिश्तेदार को क्यों डिलीट किया? पड़ोसी ने कहा मैंने तो नहीं किया। अलंद में।
तर राहुल गांधींनी आरोप केलेल्या मतचोरीच्या आरोपांवर राजुरा आणि आळंद मतदारसंघाच्या काँग्रेस नेत्यांनीही दुजोरा दिलाय. मतं वाढली तेव्हा एसडीओकडे तक्रार केली होती, त्यानंतर सहा हजार आठशे त्रेपन्न मतं कमी केली असं राजुऱ्यातल्या काँग्रेस नेत्यांनी म्हटलं.
राजुऱ्यामध्ये जेव्हा मतं वाढले त्या संबंधामध्ये निवडणुकीपूर्वीच माननीय कलेक्टर आणि एस डी ओकडे तक्रार दिली होती. माझ्या तक्रारीनुसार त्यांनी सहा हजार आठशे त्रेपन्न मतं कमी पण केले. आमचे नेते माननीय राहुल गांधी यांनी जो मुद्दा उपस्थित केला तर आम्ही सुद्धा मग थोडं काशीत झालो आणि आम्ही सुद्धा गावागावी जेव्हा चौकशी करायला लागलो त्या त्यावेळेस आम्हाला गडचांदूरला सुद्धा सोळाशे मतं जास्त आढळले. पण ज्या माणसाने हे मतं एनरोल केले त्याच्यावर अजूनही निवडणूक आयोगाने कुठली कारवाई नाही केली. फक्त एफ आय आर नोंदवला, पण कोण आहे काय ते शोध न घेता कारवाई नाही केली. त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला आणि निवडणूक आयोगाला वारंवार पत्रव्यवहार करतो आहोत, पण अजूनपर्यंत कुठली कारवाई झाली नाही.
तर राहुल गांधींनी केलेले आरोप हे अगदी योग्य आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये अशा प्रकारे मतचोरी झाली असं महाराष्ट्राचे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं. तर या मतचोरीमुळेच राजुऱ्यात भाजपचा अनपेक्षित विजय झाला असंही त्यांनी म्हटलंय.
बिल्कुल सच है. एक विधानसभा का उन्होंने उदाहरण बताया, क्योंकि ये बॉर्डर का मतदार संघ है राजुरा, और वहाँ पर जिस तरह से कुछ एडिशनल वोट डाले गए थे, जिससे हमारे कांग्रेस का उम्मीदवार वहाँ पे हार गया है, जहाँ बीजेपी के उम्मीदवार को चुन के आने का कोई वहाँ पे व्यवस्था नहीं थी. इस तरह से वोट महाराष्ट्र में कई विधानसभा में उन्होंने बढ़ाया. एक उदाहरण के लिए राजुरा का उदाहरण उन्होंने दिया है.
पराभव का झाला त्याचं आत्मपरीक्षण करायचं सोडून राहुल गांधी त्यांची शक्ती रडीचा डाव खेळण्यात घालवत आहेत. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी राहुल गांधींच्या आरोपांवर टीका केली. तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये काँग्रेसचा बँड वाजेल असं अमित साटम यांनी म्हटलं.
मला असं वाटतं की काहीतरी प्रत्येक राजकारण्याने एक स्पोर्ट्समन स्पिरिट दाखवला पाहिजे आणि मला असं वाटतं की त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की त्यांचा पराभव का झाला आणि पराभव का झाला याचा आत्मपरीक्षण करण्यापेक्षा अशा प्रकारचा रडीचा डाव जे ते खेळत आहेत आणि त्याचाच प्रत्यय हे होणार आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांचा बँड वा-
.
राहुल गांधी मतचोरीचे बादशाह असल्याची भाजपचे केशव उपाध्याय यांनी टीका केलेली आहे. केवळ आरोप करून उपयोग नसतो, ते सिद्ध करावे लागतात. संविधानाप्रमाणे कायदेशीर लढाई लढावी लागते असा सल्लाही केशव उपाध्याय यांनी दिला आहे.
वोट चोरीच्या बादशहांनी आजच्या पत्रकार परिषदेत काही विषय मांडण्या अगोदर ही जी वोट चोरी देशभर काँग्रेसकडून चालू आहे त्याच्याबद्दल पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे, तर थोडीफार नैतिकता त्यांच्यात शिल्लक आहे असं म्हणता येईल.
निवडणूक आयोगाविरोधात तीनशे खासदार रस्त्यावर येतात ही दुर्लक्ष करणारी बाब नाही, तर निवडणूक आयोगाच्या भूमिकेमुळे लोकांच्या मनात संशय निर्माण झालाय. राहुल गांधींच्या आरोपांनंतरही आयोग खबरदारी घेताना दिसत नाहीये अशी शरद पवारांनी टीका केली आहे.
विखेंच्या कमिटीमध्ये एका दुसरी व्यक्ती सोडली, सगळे सभासद एका जातीचे आणि बावनकुळेंची समिती बघितली, त्याच्यात सगळे सभासद ओबीसीचे आहेत. आपण ऐक्य करायचं होतं आणि जातीवर कमिट्या करायला लागलो. हे ऐक्य कसं करायचं?
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी दिवंगत आनंद दिघेंचा केवळ जिल्हा प्रमुख असा उल्लेख केला. बाळासाहेबांच्या फोटोच्या बाजूला तुम्ही जिल्हा प्रमुखाचा फोटो लावताय असं राऊत म्हणाले. दिघेंचा फोटो बाळासाहेबांच्या बाजूला लावून तुम्ही काय साध्य करताय असा सवालही राऊतांनी उपस्थित केलाय. ठाकरे ब्रँडचं महत्त्व कमी करायचंय म्हणून तुम्ही हे करत आहात का असंही राऊत म्हणाले. तर आपण आनंद दिघेंचा संपूर्ण आदर ठेवून बोलतोय असंही राऊतांनी स्पष्ट केलं.
बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का? अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा. बाळासाहेबांचं, हिंदुहृदय सम्राटांचं महत्त्व कमी करण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ना, हे जनता लक्षात ठेवते आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो.
तर बाळासाहेबांचाच बाळकडू आनंद दिघेंनी शिवसैनिकांमध्ये रुजवलं, त्यामुळे बाळासाहेबांच्या बाजूला आनंद दिघेंचा फोटो असणं अपमान कसा होऊ शकतो, मंत्री योगेश कदम यांनी राऊतांना हा सवाल केला. तर महाराष्ट्रात आनंद दिघेंनाही मानणारा वर्ग आहे, त्यामुळे त्यांच्यामुळे बाळासाहेबांचं महत्त्व कमी होतंय असं म्हणणं चुकीचं आहे. बाळासाहेबांची जागा कुणीही घेऊ शकत नाही, गुरु म्हणून एकनाथ शिंदेंनी आनंद दिघेंना दिलेलं ते स्थान आहे अशी प्रतिक्रिया मंत्री योगेश कदम यांनी दिली.
शेवटी पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये, परिणामी त्यानंतर हळूहळू महाराष्ट्रामध्ये आनंद दिघे साहेबांना मानणारा वर्ग आहे आणि त्याच्याने वंदनीय बाळासाहेबांच्या वरती त्यांची कमतरता हे असं गृहीत धरणं अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेबांची जागा ही कोणी दुसरं घेऊ शकत नाही, परंतु गुरु म्हणून, एक सन्मान म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आनंद दिघे साहेबांना तरी दिलेलं स्थान आहे.
ठाकरे ब्रँडवरून मुख्यमंत्री फडणवीस आणि खासदार राऊतांमध्ये पुन्हा जुंपली. ठाकरे ब्रँडवरून फडणवीसांनी केलेल्या टीकेवरून राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. बाळासाहेब ठाकरे ब्रँड होते, तुम्ही ब्रँड नाही असं फडणवीस म्हणाले होते, त्याला राऊतांनी प्रत्युत्तर दिलं.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं अरे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांकराव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला.
हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायचे, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं, हा काळा पैसा, ह्याची चौकशी व्हायला पाहिजे.
सामाजिक सलोखा जपा, सामाजिक वीण उसवू देऊ नका असा सल्ला शरद पवार आणि अजित पवार दोघांनीही दिला. काल बीडमध्ये बोलताना अजित पवारांनी माणुसकी हरवू देऊ नका असा सल्ला दिला, तर आज शरद पवारांनी पत्रकार परिषदेत एकीची वीण उसवू न उसवू देऊ नका, कटुता कमी करा, सुसंवाद वाढवा असा सल्ला दिला. शरद पवार आणि अजित पवारांचा सामाजिक सलोखा विषयात एकमत झाल्याचं पाहायला मिळतंय.
कशा करता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करता? अरे आपण सगळे माणूस आहेत, माणूस माणुसकी दाखवा. शेवटी आमच्या राज्याला, महायुती सरकारला सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा. आम्ही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा राजकारण करायला आलेलो नाहीये. आम्ही समाजाचं भलं करायला आलेलो नाही.
मग ते करायचं असेल तर कटुता कमी झाली पाहिजे आणि सुसंवाद साधला पाहिजे. म्हणजे भुजबळ असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी कमिटी त्याचे प्रमुख असतील, त्या सगळ्यांशी सुसंवाद साधून एक सामंजस्य महाराष्ट्रात कसं राहील त्याची काळजी घ्यायची गरज आहे. कारण.
मुंबईतल्या दादरमधल्या शिवाजी पार्क जवळ असलेल्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकणाऱ्या आरोपीला वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उपेंद्र गुणाजी पावसकर असं आरोपीचं नाव असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. संपत्तीच्या वादात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हस्तक्षेप करत असल्याचा गंभीर आरोप पावसकर यांनी अटकेनंतर केलाय. आरोपी ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ असल्याचं कळतंय. आरोपी दादर पोलीस ठाण्यात श्रीधर पावसकर आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी सातत्याने यायचा असंही सूत्रांनी म्हटलं. दादरच्या शिवाजी पार्क येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे पुतळ्याच्या ठिकाणी पोलिसांनी रात्री उशिरा पंचनामा केला. या प्रकरणी उपेंद्र पावसकर याला काल शिवाजी पार्क पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी रात्री उशिरा पुन्हा एकदा घटनेचा पंचनामा केला. उपेंद्र पावसकर यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती आहे. कौटुंबिक पूर्ववैमनस्यातनं त्याने हा प्रकार केल्याचं पोलीस चौकशीत म्हटल्याचं सूत्रांकडून कळत आहे. कालचा प्रकार अत्यंत दुर्दैवी असून त्याचं कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न आम्ही केला नाही. काही माथेफिरू लोक कोणताही राग कुठेही काढतात, त्याचं राजकीय भांडवल करण्याची आवश्यकता नाही, अशा माथेफिरूचा उपचार व्हावा असं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं.
काल जो प्रकार झाला त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही. कालचा प्रकार दुर्दैवी होता. समाजामध्ये अशा प्रकारचे काही माथेफिरू लोक असतात. शिवसैनिकांनी काल माँसाहेबांच्या पुतळ्याचं शुद्धीकरण केलं, तो पुतळा स्वच्छ केला. आणि मला असं वाटतं की पोलिसांनी त्या संदर्भात तपास करून एका व्यक्तीला अटक केलेली. हे असे माथेफिरू समाजामध्ये असतात, ते कोणताही राग कुठेही काढतात. याचं राजकीय भांडवल न करता अशा माथेफिरूंवरती उपचार करणं गरजेचं आहे.
दिवंगत मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग काल फेकण्यात आला. यावरून भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी गंभीर आरोप केलाय. काल मोदींचा वाढदिवस होता, त्यांच्या वाढदिवसावरील कव्हरेज वळवण्यासाठी घटना घडवून आणली का असा सवाल बन यांनी उपस्थित केलाय. हे षडयंत्र आहे का असंही बन म्हणाले, तर चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच अशा पद्धतीची घटना का घडली? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाचं कव्हरेज हे मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचू नये यासाठी कालचा प्रकार केला होता का, अशी आमच्या मनामध्ये शंका आहे.
हैदराबाद गॅझेटियर विरोधातील याचिका हायकोर्टाने फेटाळली आहे. ही याचिका जनहित याचिकेच्या कक्षेत बसत नसल्याचं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय. दोन सप्टेंबरला शासन निर्णयाला रिट याचिकांच्या माध्यमातून आव्हान देण्यात आलंय. या संदर्भात जनहित याचिका ऐकण्याची गरज नाही असं यावेळी कोर्टाने म्हटलं. वकील विनीत धोत्रेंनी दाखल केलेली याचिका हायकोर्टाने फेटाळली आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवट इथे बंजारा समाजाने आज उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गात आरक्षण द्यावं अशी मोर्चेकऱ्यांची मागणी आहे. किनवट तालुका हा बंजारा बहुल परिसर असून त्यातून मोर्चात बंजारा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. बंजारा समाजापाठोपाठ बीडमध्ये धनगर समाज रस्त्यावर उतरलाय. धनगर समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करावा या मागणीकरता आंदोलन झालं. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सोमवारान आंदोलन करून लक्ष वेधण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कृत्याची हायकोर्टाकडून गंभीर दखल घेण्यात आली. इमारती पाडण्यासंदर्भात महापालिकेच्या नोटीस कोणत्या अधिकाराखाली रोखल्या असा सवाल कोर्टाने उपस्थित केलाय. चौदा मजली नैवेद्य आणि सात मजली अलबेला इमारत महापालिकेकडून बेकायदा घोषित करण्यात आली. वाशी इथल्या दोन कथित बेकायदा इमारतीला नवी मुंबई महापालिकेकडून पाडण्यासाठी दिलेल्या नोटीसला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोणत्या अधिकारात स्थगिती दिली आहे अशी विचारणा मुंबई उच्च न्यायालयाने केली आहे. एका सामाजिक संस्थेने एकनाथ शिंदेंच्या अधिकारात या इमारतीच्या स्थगितीच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या बेकायदेशीर इमारती पाडण्याची विनंती त्यांनी या याचिकेत मुंबई उच्च न्यायालयाकडे केलेली आहे.
वाशीमधील नैवेद्य आणि अलबेला या दोन सोसायटीच्या बांधकामात मोठी अनियमितता झाली आहे. परवानगीपेक्षा जास्त अनधिकृत बांधकाम करण्यात आलं आहे. बांधकामावर तोडक कारवाईचे आदेश नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंनी आदेश असताना एकनाथ शिंदेंनी त्याला स्थगिती दिली. चुकीच्या कामाला पाठीशी घालतायत असा आरोप याचिकाकर्ते के कुमार यांनी आता केलेला आहे.
मार्च पच्चीस में सिडको ने एम आर टी पी एक्ट में इनको नोटिस इशू किया था, इलीगल जो इन्होंने एफ एस आई का वायलेशंस किया है उसको गिराने के लिए। तो सडनली इसमें यू डी मिनिस्टर्स का स्टे ऑर्डर आ गया। यू डी मिनिस्टर इस तरह के केसेस में उनको ये पावर नहीं है कि वो स्टे दे सकते हैं। सडनली इसमें क्या हो गया, कुछ पॉलिटिकल अप्रोच लगे, पॉलिटिकल अप्रोच लगने के बाद इस बिल्डिंग को स्टे दे दिया गया। यू डी मिनिस्टर को चाहिए था कि इस तरह से उन जितने भी बिल्डिंग बने हैं उनको गिराना चाहिए था, कार्रवाई करनी चाहिए था, जैसे एक कॉमन बिल्डिंग पे होता है, लेकिन यहाँ पे ऐसा नहीं किया गया।
याच बातमीसोबत एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आणखी काही घडामोडींचा आढावा घ्यायचा आहे. पाहत राहा ABP Majha.